मला सात एकर जमीन आहे. सारी जमीन पाण्याखाली जाऊन उडीद, सोयाबीन समजाच पीक पाण्यात गेलेलं आहे. मग काहीतरी शासनाने याच्यावर लक्ष देऊन काहीतरी करावा, भरपाई द्यावी, अगर काहीतरी करावा. समजा पाण्यात सात एकर जमीन गेलेली आहे, सोयाबीन उडीद समजा पाण्यात आहे. शासन काय लक्ष देत नाही, काय नाही, काय नाही, भरपाई वेळेवर देत नाही, काय नाही. सात एकर उडीद सोयाबीन पाण्यात आहे.
जरा लोक नुकसान भरपाई कशी झाली बघा. सारं पाणी चौकट झालं, क ग- गाव गावात किती बी झालं, काही झालेलं नाही. साऱ्या शेतात पाणी गुडघे झाले. द्यायला पाहिजे
दुसुंदा.
सरकारनं, काहीतरी मदत करायला पाहिजे सर, काहीतरी भरपाई द्यायला पाहिजे. काही नाही नुकसानी सरकार देत. लक्ष द्यायला पाहिजे सरकारनं.
विधानसभेला आणि लोकसभेला नुसतं आपलं या मत द्या मत द्या, सगळं काटा निघाला इकडे, नासून गेलं, गवत काढू काढू बेजार. पीक तर नाहीच, विमा देतो, नुकसान भरपाई देतो, पाऊस आला गेलं सगळं जहान, काय राहिलं? हा, शेतकऱ्यासाठी कोण आहे? राज्य सरकार बी नाही. राज्य सरकार केंद्र सरकार काय करतंय? शेतकरी मरायला लागले इकडे. हा, काय गावात उपटो?
उपटा गावात.
किती गावात उपटायचं बेट्या? हा, तणाला औषधालाच पैसे तीनशे रुपये लिटर औषध होते, तीनशे सत्तर रुपये झालं. हा, कशाला पैसे पुरायचे?
farmer.
नाही का आत्महत्या करायची वेळ?